चुरशीच्या लढतीत नितीन पवारांनी मारली बाजी. माकपच्या JP गावितांचा सलग दुसऱ्यांदा पराभव. कळवण. आदिवासी बहुल मतदारसंघ असलेल्या कळवण सुरगाणा मतदारसंघात सुरुवातीपासूनच चुरशीच्या ठरलेल्या रंगतदार लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन अर्जुन पवार यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जीवा पांडू गावित यांचा पराभव करत या मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. दुसऱ्या फेरीपासून ते 17व्या फेरीपर्यंत असलेली गावितांची आघाडी मोडून काढत शेवटच्या फेरीपर्यंत नितीन पवारांनी आपली आघाडी कायम ठेवून 8519 मतांनी विजय संपादन केलाय. सकाळी कोल्हापूर फाटा येथील प्रशासकीय कार्यालयात मतमोजणीला प्रारंभ झाला. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये जीवा पांडू गावित यांनी आघाडी मिळवली, मात्र त्यांना आघाडी शेवटपर्यंत टिकवता आली नाही. नितीन पवारांनी कळवणसोबतच यंदा सुरगाणा तालुक्यात लक्षणीय मते मिळवत माकपचा बालेकिल्ला भेदल्याने पवारांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला. नितीन पवारांच्या विजयाची घोषणा होताच समर्थकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शेतकरी संघटनेचे नेते देविदास पवार, अशोक पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, युवा नेते ऋषिकेश पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार, मजूर फेडरेशनचे चेअरमन रोहित पगार, मोहन जाधव, जयेश पगार, अतुल पगार, रमेश पवार, रणधीर वाघ आदींसह समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते. मतमोजणीच्या सुरुवातीपासून ते मतमोजणी संपेपर्यंत माकपचे उमेदवार जीवा पांडू गावित हे मतमोजणी केंद्राजवळ तळ ठोकून होते. मतमोजणी केंद्राबाहेर पवार व गावित समर्थकांची मोठी गर्दी झाली होती.
सुरगाणा मतदारसंघाचे विजयी झालेले आहेत. हे अतिशय पाठीमागं, माझ्या पाठीमागं पाहत आहे की सगळे आज उत्सुकता भरलेली आहे. त्यांच्यामध्ये आनंदाचा प्रसाद त्यांच्या पाठीमागे लागलेला आहे. त्याच्यामुळं आज जे नितीन भाऊ आले, निवडून आले आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि सामान्य वर्गाच्या लोकांच्या याच्यामध्ये संपूर्णपणे आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेले आहे. त्याच्यामुळे आता ज्या काही आपल्या दोन जण बाईट दिल्या, त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने दिले की भविष्यात जे काम आहे ते काम पूर्णपणे मार्गी लागतील. त्याचा एक आनंद त्यांच्यामध्ये आपल्याला पाठीमागं पूर्णपणे आपल्याला तो भविष्यात दिसतोय. धन्यवाद.
पांद्या शिवार पांद्या, त्याच्यामुळे भाऊंचा विकास आहे. आणि महायुतीला नाशिक जिल्ह्यात साठी साठी जागा मिळाल्या, ह्या फक्त दादांमुळे मिळाल्या की अजितदादांमुळे मिळाल्या. आपण काय म्हणतो?
अजितदादांचं जे काही काम आहे नाव सांगा. देवीदास पवार, शेतकरी संघटना उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. हा कळवण तालुक्याचा जो निकाल आहे हा विकासासाठी दिलेला लोकांनी कौल आहे आणि राज्य सरकारच्या योजना, या पवार कुटुंबाच्या या तालुक्यात योगदान, काम, त्यांच्या वडिलांनी ए.टी. पवार साहेब यांनी जे करून ठेवलं त्याची जाणीव लोकांनी ठेवली. त्यात परत लाडकी बहीण, शेतकऱ्यांची वीजमाफी, अनेक प्रश्न जो ज्या या सरकारने सोडल्यामुळे मोठा कौल जनतेने दिला आहे. त्यातल्या त्यात या कळवण तालुक्यातील, कळवण सुरगाणा तालुक्यातील पूर्व भागाने पूर्ण काळजी घेतली. योजनांचा लाभ ज्या लोकांना मिळाला त्या लोकांनी काळजीपूर्वक नितीन पवारांना मतदान केलं, त्याचा हा परिणाम आहे.
आपण काय सांगाल भाऊ?
भाऊंचे जे आजपासच्या प्रचारामध्ये भाऊंनी कधी कोणावर असे वैयक्तिक आरोप केलेले नाही. भाऊंनी विकासावर बोलले, जिथे गेले तिथे विकासावर बोलले भाऊ. आणि पानदेव पुत्र नितीन भाऊंनी जे म्हणजे दादांनी जे काम करून ठेवले त्याचीच पुनरावृत्ती नितीन भाऊ करत आहेत. आणि भविष्यात भाऊंनी खास करून शेतकऱ्यांचे वीज माफी, पाण्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी आणि वीज, या गोष्टींची पुरेपूर सोडवणूक केलेली आहे आणि त्याचाच हा विकास आहे. त्यांनी विकास केलेला आहे गोरगरीब घरांचा, शेतकऱ्यांचा. आणि शासनाने लाडकी बहीण योजना आणली तिचा आणि शासनाने ज्या योजना महाराष्ट्रात राबवलेल्या आहेत त्याचा हा विकास विजय आहे असं आम्ही मानतो.
बोरसे साहेबांनी जे आता काही नियोजन सांगितलं की भविष्यात आता भाऊ नितीन भाऊ आल्यानंतर या पूर्ण पुढचं जे काम आहे ते मार्गी लागतील, ते तुम्हाला काय वाटतंय?
मी स्वतः असं मी नशिबान समजतो स्वतः. माझं वय 70 आहे आता. मी अशोक पवार, मराठा विकास संस्था नाशिकचे संचालक आणि 25 वर्ष पेजला सरपंच होतो. मी त्यांच्या प्रचार सभेमध्ये पण हे भाषण दिलेलं होतं. मी ए.टी. पवार साहेबांबरोबर पण कामकाज केलेलं आहे. सरपंच तेव्हाही होतो. मध्यंतरी जे बहिरम साहेब आले त्यांच्याबरोबर सरपंच होतो. नंतर जे.पी. गावित आले, त्यांच्याबरोबरही सरपंच होतो आणि आता नितीन भाऊ होते तेव्हाही मी सरपंच होतो. मला सर्वांची कार्यपद्धती माहिती आहे. पवार फॅमिलीविषयी या तालुक्याचा जो महत्त्वाचा निर्णय आहे की ही विकास फक्त पवार फॅमिली करू शकते. आता हाच विषय लक्षात घेण्यात आला काय की 2200 कोटी नितीन भाऊंनी आणलेले आहे आणि 95 कोटी फक्त मागच्या आमदारांनी आणलेले आहे. हा जो फरक आहे विकासाचा, हा विकास प्रत्येक गावाचा, खेड्याचा, शैक्षणिकदृष्ट्या झाला, आरोग्यदृष्ट्या झाला, पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने झाला, विजेचा झाला, हा सर्व जो विकास झाला, आदिवासी असो, शाळा असो, काय असो, हा विकास जो आहे ना, तो विकास दर हा मोठ्या प्रमाणात नितीन भाऊच्या वेळेला होता. आणि असं दिसतं ह्या शासनाने की जे शिंदे साहेब झाले, देवेंद्र फडणवीस झाले, अजितदादा झाले, हे दोघं डेप्युटी.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.